नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, अतिवृष्टी नुकसान भरपाई जे आहे या ठिकाणी मंजूर झालेली आहे आणि 480 कोटी रुपये या ठिकाणी जे आहेत राज्य सरकारमार्फत 5 जिल्ह्यातील या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले. आता हेक्टरी या शेतकऱ्यांना किती मिळणार, त्याचबरोबर ही मदत जी आहे दिवाळीपूर्वी सर्व लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. 5 जिल्ह्याची यादीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. GR सुद्धा आजचा आपण संपूर्ण माहिती GR अंतर्गत घेणार आहोत, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. राज्यात विविध जिल्ह्यात ऑगस्ट 2025 ते व सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्यासंदर्भात महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फत हा 15 ऑक्टोबर 2025 रोजीचा हा GR आहे. राज्यामध्ये आपण बघितलं तर अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका वेळेस एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. आणि त्याच आधारावर जे आहे 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य सरकारने अवेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण, आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमुळे सुद्धा बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे निश्चय जे आहे राज्य सरकारनं 22/6/2023च्या शासन निर्णयानुसार घेतलेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर सततचा पाऊस सुद्धा नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित करण्यात आलेली आहे आणि त्यानुसार सुद्धा राज्य सरकार मदत करत असतो. आता महत्त्वाचं आहे ऑगस्ट 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारने निधींचं या ठिकाणी मंजुरी दिलेली आहे. यामध्ये बघितलं तर अमरावती विभागातील अकोला, बुलढाणा, वाशिम आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना, त्याचबरोबर हिंगोली या जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर यामुळे शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्यासंदर्भात संदर्भातील क्रमांक 2 येथील शासन निर्णयानुसार निश्चित केलेल्या दरानुसार जे आहे ही मदत या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी जे 2023चा जो शासन निर्णय आहे 27/3/2023चा, यानुसार जे राज्य सरकारनं जे निश्चय केलेली रक्कम आहे ज्या प्रकारे कोरडवाहू शेतकऱ्यांसाठी 8,500 रुपये, बागायत शेतकऱ्यांसाठी 17,500 रुपये आणि बहुवार्षिक पिकांसाठी 22,500 रुपये अशा प्रकारे जी मदत आहे राज्य सरकार त्याच पद्धतीने या ठिकाणी मदत करणार आहे. आणि यासाठी जवळपास 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढी जी मदत आहे राज्य सरकारनं वितरण केलेली आहे. आता यामध्ये कोणत्या जिल्ह्याला किती रक्कम या ठिकाणी मिळणार आहे ते आपण या ठिकाणी यादीमध्ये बघून घेऊया. त्यांनी जे आहे या यादी अंतर्गत कधी नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. जसे की अकोला जिल्ह्याला ऑगस्ट 2025 मध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं होतं, त्यासाठी 1,20,466 शेतकऱ्यांना 91 कोटी 12 लाख 58 हजार एवढी मदत मिळणार आहे. तर अमरावती विभागातील बुलढाणा या जिल्ह्यात सप्टेंबर 2025 मध्ये अतिवृष्टी पूर परिस्थिती निर्माण झालेली होती, त्यामध्ये बाधित शेतकऱ्यांची संख्या 40,000, सॉरी, 4,04,908 एवढी आहे आणि यासाठी 289 कोटी 27 लाख 28 हजार एवढे जे निधी आहे मंजूर करण्यात आलेले. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्याला सप्टेंबर 2025मध्ये नुकसान झालेलं होतं. यामध्ये शेतकऱ्यांची संख्या 40,545 होती. त्यासाठी 34 कोटी 64 लाख 84 हजार एवढी मदत वितरण करण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी बघितलं तर अमरावती विभागातील सर्वाधिक या ठिकाणी मदत जी आहे 323 कोटी 92 लाख 12 हजार एवढी मदत जी आहे वितरण करण्यात आलेली आहे आणि यासाठी जवळपास 4,45,453 शेतकरी वर्ग पात्र आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागातील जालना जिल्ह्यांसाठी ऑगस्ट 2025मध्ये नुकसान झालेलं होतं. त्यासाठी 83,84,000 यासाठी 1827 शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहे. तर हिंगोली जिल्ह्यातील सप्टेंबर 2025 अंतर्गत पात्र शेतकऱ्यांची यादी अंतर्गत 1,05,120 शेतकरी या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यासाठी 64 कोटी 61 लाख 83 हजार एवढी मदत वितरण करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागाला आपण एकूण बघितलं तर एक लाख सॉरी 1,06,947 शेतकरी वर्ग पात्र आहेत आणि यासाठी 65 कोटी 45 लाख 67 हजार एवढं जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेले आहे. एकूण राज्यातील या 5 जिल्ह्यांना जे आहेत निधी 480 कोटी 50 लाख 37 हजार एवढं जो निधी आहे मंजूर करण्यात आलेले आणि यासाठी शेतकरी पात्रतेची संख्या आपण बघितली तर 6,72,866 एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे. तर अशा प्रकारे बघितलं तर राज्य सरकारमार्फत एक मोठा निर्णय आहे. या 5 जिल्ह्यांना आता मदतीचं वाटप येत्या 2 दिवसात होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.